रोखठोक वार्तांकन रोखठोक बातमी आर्थिक व्यवहारातून एकाचे अपहरण हडपसर पोलिसांकडून सहा तासात सुटका एक झेरबंद आर्थिक व्यवहारातून अपहरण झालेल्या व्यक्तीची हडपसर पोलिसांनी सहा तासात सुटका केली या प्रकरणी पोलिसांनी एकाला अटक केली आहे प्राजस दीपक पंडित वेवरश पंचवीस राहणार त्रिमूर्ती चौक भारतीय विद्यापीठ परिसर असं अटक करण्यात आलेल्याचं नाव आहे पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार हरिराल विश्वकर्मा हे फर्निचर तयार करतात गुरुवारी रात्री साडे दहाच्या सुमारास चार ते पाच जण विश्वकर्मा यांच्या घरी आले व फर्निचरचं काम करायचं असल्याचं सांगून हरिलाल यांना घरातून घेऊन गेले त्यानंतर मध्यरात्री विश्वकर्मा यांचा मुलगा योगेश यानं त्यांच्या मोबाईल क्रमांकावर संपर्क साधला असता तेव्हा वडील घाबरलेले होते अशी माहिती योगेशनं पोलीस नियंत्रण कक्षाला दिली त्यानंतर या घटनेची माहिती हडपसर पोलिसांना कळवण्यात आली हडपसर पोलिसांनी तातडीनं तपास सुरू केला तांत्रिक तपासात आरोपी खेट शिवापूर शिंदेवाडी जांभुळवाडी परिसरात असल्याची माहिती मिळाली त्यानंतर परिमंडळ पाच चे पोलीस उपायुक्त डॉक्टर राजकुमार शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली हडपसर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय मोगले आणि पथकानं अपहरण करणाऱ्या आरोपीचा माग काढण्यास सुरुवात केली आरोपी कात्रस घाटात येणार असल्याची माहिती मिळाली सदर माहितीच्या अनुषंगाने पोलिसांच्या पथकानं हरिलाल विश्वकर्मा चौकशीतून प्राजस आणि साथीदारांनी आर्थिक व्यवहारातून हरिलाल यांचे मांजरी परिसरातून अपहरण केल्याची कबुली दिली सदरची कामगिरी डॉक्टर राजकुमार शिंदे पोलीस उपायुक्त परिमंडळ पाच यांच्या मार्गदर्शनाखाली अनुराधा उदमले सहाय्यक पोलीस आयुक्त हडपसर विभाग पुणे संजय मोगले वरिष्ठ पोलीस निरीक्षक हडपसर पोली पोलीस स्टेशन पुणे शहर निलेश जगदाळे पोलीस निरीक्षक गुणे यांच्या सूचनेप्रमाणे तपासाचे पथकाचे प्रभारी अधिकारी पोलीस उपनिरीक्षक हसन मुलानी सत्यवान गेंड अंमलदार अविनाश गोसावी संदीप राठोड श्रीकांत पांडुरे दीपक कांबळे चंद्रकांत रेजितवाड अजित मदने अमोल दनके कुंडलिक केसकर अमित साखरे अभिजित राऊत तुकाराम झुंजात अमोल जाधव महावीर लोंडे महेश चव्हाण बापू लोणकर यांचे पथक आणि कामगिरी केली आहे महाराष्ट्रातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या जय हो न्यूज चॅनल ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा